नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असे काही महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. विषय आहे गणित. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणाचे सोडवून घेणार आहोत. चला, आता आपलं पुस्तकातलं तर सगळं सोडवून झालेलंच असेल, मग आता किती प्रश्नांची उत्तर आपल्याला येत आहेत ते आपण बघूया. बघा, इथे आपल्याला असा पहिला प्रश्न विचारलाय, एका कारखान्यात दररोज 750 मीटर कापड तयार होते. जानेवारी महिन्यात एक दिवस कारखाना बंद होता, तर जानेवारी महिन्यात किती कापड तयार होईल? बघा, दररोज 750 मीटर कापड तयार होते, त्या कारखान्यामध्ये दररोज 750 मीटर कापड तयार होते. जानेवारी महिन्यामध्ये एकच दिवस कारखाना बंद होता. मग आपल्याला आधी त्याआधी हे काढलं पाहिजे की जानेवारी महिना किती दिवसांचा असतो, तर जानेवारी महिना 31 दिवसांचा असतो. मग एक दिवस कारखाना बंद होता म्हणजे 31मधून एक तारीख एक दिवस काय करायचं आपल्याला वजा करायचा आहे. मग 31मधून आपण जर एक वजा केला तर किती राहिले, 30 दिवस राहिले. किती दिवस राहिले, 30. बघा, दररोज जर 750 मीटर कापड असेल तर आपल्याला 30 दिवसाचं काढायचं आहे, कारण 30 दिवस कारखाना चालू होता. मग आपल्याला जानेवारी महिन्यात किती कापड तयार होईल असं विचारले. मग एका दिवसामध्ये जर 750 दिवस तर 30 दिवसांचं काढण्यासाठी आपण काय करतो, 750 गुणिले 30 करतो. मग बघा, यांचा गुणाकार करूया. आपण काय करायचं आता गुणाकार करताना बघा सोपी पद्धत, कारण आपल्याला याच्यामध्ये काय करायचं असतं, कमी वेळामध्ये आपले खूप प्रश्न झाले पाहिजेत. मग हा शून्य थोडा वेळ आपण हे दोन्ही शून्य बाजूला ठेवूया. 3 ने 5ला गुणूया, 3 5 15, हातचा आला 1, 3 7 21, 21 आणि हा 1 22, हा एक शून्य आणि हा एक शून्य, 1 आणि हा 2. मग आपलं उत्तर किती आले, 22,500 मीटर. मग बघा बरं, 22,500 मीटर कुठे आहे, तर पर्याय क्रमांक 2मध्ये. म्हणजे जानेवारी महिन्यात एकूण 22,500 मीटर कापड तयार होईल. पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. दुसरा प्रश्न आहे, एका आयताकृती घराची लांबी 30 मीटर असून रुंदी 22 मीटर आहे, तर त्या घरात 1 मीटर लांबी व 1 मीटर रुंदी असलेल्या किती फरशा बसतील? बघा, आयताकृती सांगितले म्हणून पटकन आपण इथे काय करायचं आहे, आयत काढून घ्यायचा आहे या पद्धतीनं. लांबी किती दिलेली आहे आपल्याला, 30 मीटर आणि रुंदी दिलेली आहे 22 मीटर, रुंदी आहे 22 मीटर. आता आपल्याला काय सांगितलंय की त्याच्यामध्ये फरशा बसवायच्या आणि फरशांची लांबी किती आहे, 1 मीटर. बघा, अशी 1 मीटर आणि अशी 1 मीटर आहे की नाही.
1 मीटर लांबी, 1 मीटर रुंदी. मग अशा इथे या एवढ्या जागेमध्ये किती फरशा बसवाव्या लागतील? मग आता बघा, ज्यावेळेस आपल्याला मधल्या भागाचं मापन काढायचं असतं त्यावेळेस आपण काय केलं पाहिजे, कोणतं सूत्र वापरलं पाहिजे, तर क्षेत्रफळ म्हणतात. मधल्या भागाच्या मापनाला क्षेत्रफळ म्हणतात. मग आता मध्ये आपल्याला फरशा बसवायच्यात म्हणून मी इथे काय करायचं, कोणतं सूत्र वापरायचं आपल्याला, आयताचे क्षेत्रफळ. मग आयताचं क्षेत्रफळाचं सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी. बघा, लांबी गुणिले रुंदी. मग लांबी आहे 30 मीटर, रुंदी आहे 22 मीटर. मग आता यांचा आपण गुणाकार करूया. बघा, नेहमी सांगते की शून्य थोडा वेळ बाजूला ठेवायचा आहे. मग बघा, 3 दुने 6, 3 दुने 6 आणि हा शून्य आहे तो इथे ठेवूया. मग हे किती झालं, 660. आता बघा, ज्यावेळी क्षेत्रफळ असतं त्यावेळेस नुसतं 660 येणार नाही, तर काय येणार आहे, ज्यावेळी क्षेत्रफळ असतं त्यावेळेस आता हे काय दिले, मीटरमध्ये दिले, म्हणून मग चौरस मीटर या पद्धतीनं लिहायचं आहे. मग आपलं उत्तर आहे 660 फरशा बसवता येतील. बघा, आपल्याला काय सांगितलंय, फरशांची संख्या सांगितली आहे की नाही, फरशा किती बसवता येतील, मग हे नको, मग फरशा किती आल्या पाहिजे, 660 फरशा बसवता येतील. म्हणून मग आपलं इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 660 फरशा. पुढचा प्रश्न बघूया. तिसरा प्रश्न आहे, एका चौरसाची परिमिती 40 सेमी असल्यास त्या चौरसाचे क्षेत्रफळ किती? आपल्याला माहिती आहे हा आहे चौरस, चौरसाच्या चारी बाजू सेम असतात आणि आपल्याला परिमिती दिले. बघा, प्रश्न काळजीपूर्वक वाचायचा आहे. आपल्याला परिमिती दिले, परिमिती म्हणजे माहिती आहे आपल्याला सगळ्या बाजूंची बेरीज, त्याला आपण परिमिती म्हणतो. आणि आपल्याला काढायचं आहे काय, तर क्षेत्रफळ काढायचं आहे. मग आधी इथे कोणतं सूत्र वापरायचं आहे आपल्याला, चौरसाची परिमितीचं सूत्र वापरायचं आहे. बघा, चौरसाच्या परिमिती या सूत्रावरून आपण काय करायची आहे, चौरसाची बाजू काढायची आहे. मग चौरसाच्या परिमितीचं सूत्र काय आहे आपल्याला माहिती आहे, चौरसाच्या चारी बाजू सेम असतात. मग सूत्र आहे 4 गुणिले बाजू, 4 गुणिले बाजू. आता बघा, 4 गुणिले बाजू माहीत नाही, बाजू माहीत नाही, बाजूच काढायची म्हणून आपण फक्त बाजूच लिहूया. तिथे चौरसाची परिमिती किती आहे, 40 आहे. मग इथे काय लिहून घ्यायचं आहे, 40. मग बघा, हे 40 हा गुणाकार 4 आहेत. आता हे जर गुणिले 4 बरोबर चिन्हाच्या इकडे आले तर काय होणार आहेत, भागिले 4 होणार आहेत. बरोबर राहिलेलं काय, बाजू, काय राहिलं परत, बाजू राहिलं. मग आपल्याला माहिती आहे बघा 40 भागिले 4 आहेत. मग इथे बघा 4 एके 4, 4 10 40. मग बघा बाजू बरोबर किती आलेलं आहे उत्तर, बाजू बरोबर 10. मग बघा किती आलं उत्तर, 10. म्हणजे या चौरसाची एक बाजू किती आहे, 10 आहे. आता हे सेमीमध्ये दिले म्हणून मग ही बाजूसुद्धा कशी आहे, सेमीमध्ये. बघा ही 10, ही 10, ही 10 आणि ही 10. बघा सगळ्या बाजूंची बेरीज केली तर बरोबर परिमिती किती येते, 40 येते. म्हणजे आपण जी बाजू काढली ती कशी आहे, योग्य. इथे आपलं उत्तर संपलेलं नाही आहे. आपल्याला प्रश्न काय विचारलाय, चौरसाचं क्षेत्रफळ. मग बघा चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र, चौरसाचे क्षेत्रफळ सूत्र पाठ असणं गरजेचं आहे. प्रश्न कसाही विचारू दे, आपल्याला लिहिता आला पाहिजे. चौरसाचं क्षेत्रफळाचं सूत्र आहे बाजूचा वर्ग. मग एक बाजू किती आहे? 10 आहेत. मी इथे काय लिहून घ्यायचं आहे? 10. मग 10चा वर्ग, मग 10चा वर्ग बरोबर किती? 10 10 100. आता आपल्याला माहिती आहे क्षेत्रफळ असतं ते नेहमी आपण चौ जोडतो आणि काय दिलेलं आहे इथे आपल्याला सेमी दिले, म्हणून मग पुढे चौ सेमी या पद्धतीने. मग 100 चौ सेमी. मग 100 चौ सेमी कुठे आहे तर बघा बरं इथे पर्याय क्रमांक 4 मध्ये आहे. म्हणून आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे एका चौरसाची परिमिती जर 40 सेमी असेल तर त्या चौरसाचे क्षेत्रफळ 100 चौरस सेंटीमीटर, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया. बघा आता सगळ्यांच्या सराव प्रश्नपत्रिका वगैरे सुरू असतील तर त्या सराव प्रश्नपत्रिकेमध्ये किंवा अन्य कोणत्याही प्रश्नपत्रिकेमधले तुम्हाला जर काही प्रश्न अडले असतील तर तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये ते प्रश्न कमेंट करून सांगा. आपण ते प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे. बघा इथे चौथा प्रश्न आहे, दुर्गादेवी विद्यालयात 7 अंश छेद 12 मुले व उरलेल्या मुली आहेत. त्या विद्यालयातील मुलींची संख्या 375 आहे, तर त्या शाळेतील एकूण विद्यार्थ्यांची संख्या किती? आता बघा दिलेल्या माहितीनुसार मुलांची संख्या किती आहे? पहिल्यांदा काय दिलेली आहे? मुलांची संख्या दिली. मुलांची संख्या आहे 7 अंश छेद 12 आहे, बरोबर आहे. आणि उरलेल्या काय आहेत? मुली आहेत. उरलेल्या काय आहेत? मुली आहेत. आता बघा मुलींची मात्र आपल्याला संख्या दिली. मुलींची आपल्याला काय दिलेली आहे? संख्या दिली. बघा मुलींची संख्या आणि मुलांचं अपूर्णांकामध्ये दिले आणि मुलींची मात्र काय दिलेली आहे? संख्या दिले. पण याच्यावरूनच आपल्याला काय करायचं आहे? उत्तर काढायचं आहे. आता बघा आपल्याला माहिती आहे छेदामध्ये जी संख्या असते ते एकूण भाग असतो. मग एकूण 12 भागापैकी 7 भाग मुले आहेत, म्हणजे एकूण 12 पैकी 7 मुलं आहेत, बरोबर आहेत. मग एकूण भाग किती आहे? 12 आहे. आता मुलींची संख्या काढायची ना, मग या एकूण 12 भागामधून आपण ही मुलांची संख्या काय करूया? वजा करूया. आणि छेद किती आहे तसा 12च राहतो, आपल्याला माहिती आहे छेद एकूण भाग आहे तसा. मग 12मधून 7 गेले, इथे राहिले हे 5 आणि छेद मात्र आहे तसा, म्हणजे 12 भागापैकी 5 भाग मुली आहेत. मग आपल्याला माहिती आहे 5 मुलींची संख्या आपल्याला माहिती आहे 375. मग बघा 5 भाग बरोबर 375 मुली. आता याच्यावरून आपल्याला एका भागाचं काढूया आपण. बघा 5 भाग म्हणजे जर 175 मुली असतील तर एक भाग बरोबर काय करूया? 375 भागिले 5. इथे आपण भागाकार करूया. बघा 375ला आपण कितीने भागूया? बघा 375ला आपण जर 5ने भागलो तर बघा 5 7 35, 37 मधून जर 35 वजा केले 2 राहिले, वरून हा 5 खाली घेतला आपण, 5 5 25, वजाबाकी केली, बाकी आली 0, पूर्ण भाग गेलाय. मग आपलं उत्तर किती आले? 75. म्हणजे एक भाग, बघा एक भाग बरोबर किती? 75 मुली, बरोबर आहे. एक भाग म्हणजे 75 मुली. आता मुलांची संख्या किती आहे? 7 भाग आहेत. मग एक भाग म्हणजे जर 75 मुली असतील तर 7 भाग बरोबर काय करायचे? 75 गुणिले 7 करायचे. मग बघा 7 5 आडवा गुणाकार पण आपल्याला करता आला पाहिजे. 7 5 35, हातचाला आले इथे 3 लिहूया, 7 7 49, 50, 51, 52. मग मुलांची संख्या किती आली? 525 मुलं आहेत. आता आपल्याला विचारलं आहे काय प्रश्न बघा, मुलींची संख्या आपल्याला माहिती आहे किती आहे? मुलींची संख्या 375 आणि मुलांची संख्या आपण काढली 525. आता आपल्याला विचारले एकूण विद्यार्थ्यांची संख्या. मग एकूण विद्यार्थी म्हणजे मुले आणि मुली, मुले आणि मुली आहेत, बरोबर आहे. मग यांची आपण काय करूया? बेरीज करूया. मुलांची संख्या आहे 525, मुलींची संख्या 375, यांची बेरीज करायची. बघा बरं, 5 आणि 5 10, हातचा आला 1, 7 8 9 10, बरं 0 हातचा आला 1, 5 आणि 3 8, 8 आणि 1 9, 900. आता आपलं उत्तर बरोबर आहे का? सोडवलंय तर पण बरोबर आहे की नाही चेक नको का करायला? मग काय करायचं आहे? एकूण भाग किती आहे? 12 आहे, बरोबर आहे. एकूण भाग आहे 12. मग आपला एक भाग म्हणजे माहिती आहे 75. मग या 12ला जर आपण 75ने गुणलं तर बघा बरं 900 येतंय का? बघा इथे हे 75, एक भाग म्हणजे 75 आणि एकूण भाग दिलेला आहे 12. मग यांचा गुणाकार 12 पंचे 60, मग इथे 6 हातचा आणि इथे 0. डायरेक्ट आपण 12ने गुणाकार करतोय. 12 पंचे 60, 6 हातचा इथे 0, 12 साती 84, 84मध्ये 12 साती 84, 84मध्ये जर आपण हे 6 मिळवले तर आपलं उत्तर किती येते? 90. बघा बरं इथे पण 900 आलं आहे. म्हणून मग एकूण विद्यार्थ्यांची संख्या किती आहे? 900. म्हणजे आपण जे या पद्धतीने हे अपूर्णांकांचं गणित सोडवलेलं आहे ती पद्धत कशी आहे? योग्य आहे आणि सोपी आहे. चुकायची भीती आहे का इथे? नाही आहे, हो की नाही? म्हणून मग आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे की त्या शाळेतील एकूण विद्यार्थ्यांची संख्या आहे 900. पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, 1 ते 100 अंक लिहिताना कोणता अंक 20 वेळा लिहावा लागतो? आता याच्यासाठी हे पाठच करून ठेवायचं आहे, जास्त काही इथे कॅल्क्युलेशन करायची गरज नाही आहे. मग लक्षात ठेवायचं आहे 1 ते 100मध्ये 1 हा अंक 21 वेळा येतो, 1 हा अंक 21 वेळा येतो आणि 0 हा अंक 11 वेळा येतो. आणि 2 ते 9 मधल्या संख्या 2 3 4 5 6 7 8 9 म्हणजे 2 ते 9 मधले सगळे अंक 20 वेळा येतात. मग आपल्याला विचारलंय काय, कोणता अंक 20 वेळा येतो? मग 2 ते 9 मधल्या संख्या, मग याच्यामध्ये 0 येणार नाही, 2 आहे, 3 आहे आणि 8 सुद्धा येणार आहे. मग अ पण योग्य, ब पण योग्य आणि क पण योग्य. मग अ ब क योग्य कुठे आहे? तर बघा इथे पर्याय क्रमांक 3 मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. बघा या पद्धतीने आपल्याला प्रश्न सोडवायचे असतात. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही प्रश्न सोडवून घेतलेले आहेत, बाकीचे प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत. येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन विषयांच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.